पाहू शकता, पारंपरिक पारंपरिक वाद्य घेऊन धनगर समाजाचा सत्कार करत आहे. त्यासाठी मराठाच्या समाजाच्या कसे मानणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे धाराशिव नगरी हार्दिक स्वागत. स्वागत राजमाता अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती यामध्ये बऱ्यापैकी धन- मराठा व ओबीसी वाद हा पेटलेला असताना सुद्धा धनगर समाजाचा सत्कार करत आहे. आपण त्याच्या भावना जाणून घेऊयात.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण मनोज जरांगेचं स्वागत करतोय. महाराष्ट्रामध्ये मराठा व ओबीसी वाद हा पेटला आहे, तरी आपल्या भावना काय?
आज मराठा समाजाचा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मोर्चामध्ये आज आम्ही धनगर समाज म्हणून या ठिकाणी लहान भाऊ म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि काही राजकीय मंडळी जाती जातीमध्ये भांडणं पेटवण्याचं काम करत आहेत, पण मराठा आणि धनगर आमचा कोणताही वाद नाही. आम- आमच्या आरक्षणाला सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. आमची लढाई आमची चालू राहील, तुमची लढाईला आमचा जाहीरपणे पाठिंबा आहे.